कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील मळगे बुद्रुक येथील एकता फाउंडेशनचा नवव्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रवीण सूर्यवंशी यांनी पर्यावरण आणि छत्रपती शिवाजी महाराज विषयावर, ग गो जाधव महाविद्यालयाचे प्राचार्य टी एम पाटील यांनी भारतीय राज्यघटना मूलभूत तत्वे या विषयावर व्याख्यान झाले. मेजर संदीप अस्वले यांनी आढावा घेतला. यावेळी फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्यार्थी आणि आजी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन एस डी गोल्हार यांनी केले. प्रास्ताविक श्रवण कांबळे यांनी केले. आभार दिनेश कांबळे यांनी मानले.
मळगे बुद्रुक या गावामध्ये एकता फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मला व्याख्यानासाठी बोलवलं होतं. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये पर्यावरणासंबंधीची जागृती आणि तीही शिवजयंतीच्या निमित्तानं एकता फाउंडेशनच्या नवव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केली गेली. हा एक लोकजागर आहे. समाजातील सर्व क्षेत्रातील स्त्री, पुरुष, महिला या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित होत्या. एकूणच एकता फाउंडेशनचं कार्य पाहायचं म्हटलं तर जिथं कमी तिथं आम्ही, एकता फाउंडेशनच्या कार्याची सर्वांना, सामाजिक कार्य सर्वांना हमी अशा प्रकारे म्हणावं लागेल. दीन दुबळे, उपेक्षित, दलित, विधवा, त्याचबरोबर आजी माजी सैनिक, आजी माजी सैनिक या सर्वांना त्या ठिकाणी हाताशी धरून त्यांना आपल्या कार्यातून साथ करणारे, मदत करणारे, एक सामाजिक कार्य करणारे उल्लेखनीय अशा प्रकारची या भागातील संस्था, संघटना म्हणावं लागेल की जी स्वखर्चातून कोणाच्याही मदतीशिवाय स्वतः खिशात हात घालून स्वतःचा पैसा खर्च करून सामाजिक कार्य करणारी एकता फाउंडेशन संस्था, खरोखरच त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्यासाठी त्यांनी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ती एक खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि असा कार्यक्रम म्हणजे आज एकता फाउंडेशन कार्यक्रम एक सीमित गोष्टीत होत होता, पण आज त्या लोकांनी इथं कार्यक्रमाचं एक चांगलं नियोजन करून एक समाजात एक प्रबोधन चांगलं सुरुवात केलेलं आहे. त्याबद्दल त्याच्या व्यतिरिक्त इथून पुढच्या काळात सुद्धा असलं चांगलं कार्य घडावं. एकता फाउंडेशनला ज्या कामासाठी एकता फाउंडेशन आता जे कार्यरत उतरलेले आहे त्या कामासाठी मी वैयक्तिक किंवा आमची आजी माजी सैनिक संघटना किंवा संपूर्ण समाज हा एकोप्यान त्यांना साथ देईल, काम कामात मदत करेल अशी मी आशा बाळगतो. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मला जाता जाता सांगायची आहे, कारण सरांनी सांगितलं की थोडक्यातच प्रवक्त्यांना मेन प्रवक्त्यांना वेळ द्यायचा आहे.
घटनांचा अभ्यास डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्याने केला आणि त्यातलं जे चांगलं चांगलं आहे त्यामध्ये या भारतीय संविधानामध्ये संविधानामध्ये आम्ही समाविष्ट केलं. याबरोबरच आपल्याला माहित आहे की सोळाव्या शतकात इंग्रज व्यापारी म्हणून आमच्याकडे आले आणि अठराशे सत्तावन्न पर्यंत ते व्यापारी राहिले.
अठराशे सत्तावन्न ला खऱ्या अर्थानं भारतातील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत आणि तिथं असणारी संस्थानं जी आहेत त्या संस्थानांच्या बरोबर लढाया झाल्या आणि पहिली लढाई झाशीच्या राणीच्या बरोबर झाली आणि झाशीच्या राणीचा पराभव झाला आणि तिथून पुढं इंग्रजी सत्तेनं आपले पाय रोवायला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा दीडशे वर्षाचा कालखंड जो आहे तो कालखंड ब्रिटिश राजवटीचा कालखंड आहे. यामध्ये अन्याय, अत्याचार आणि आमच्या असणाऱ्या रीतिरिवाज हे मोडून टाकण्याचं काम, आमचं स्वातंत्र्य जे आहे ते हिरावून घेण्याचं काम, आमची समता हिरावून घेण्याचं काम जे आहे हे ब्रिटिशांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं आम्ही जागृत झालो की आम्हाला आमचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, आमची समता मिळाली पाहिजे आणि याच्या दृष्टिकोनातून आपलं राष्ट्र जे आहे ते राष्ट्र सुद्धा स्वतंत्र झालं पाहिजे. त्याच्या अनुषंगाने आपण हे करत गेलो आणि आपल्याला माहित आहे की आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झालो. देश स्वतंत्र झाला, तुम्ही आम्ही स्वतंत्र झालो, गुणा गोविंदांना नांदू लागलो. पण आपल्या देशाला कोणता कायदा पाहिजे आहे? आम्ही हुकुमशाही स्वीकारायची का, राजेशाही स्वीकारायची का, लोकशाही स्वीकारायची का, प्रजासत्ताक स्वीकारायचं का? या संदर्भात मंथन झालं आणि मग आम्ही ठरवलं की आम्ही लोकशाहीच्या अनुषंगाने पुढे जाणार आहोत. आणि मग हे करत असताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आपण तळायात तुम्ही आम्ही मिळून आमचे पूर्वज यांनी एकत्र आलं आणि मग आमचं भारतीय संविधान तयार झालं की जे तीनशे पंच्याण्णव कलमाने बारा परिशिष्टामध्ये जातं.